भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
श्री शिवराय. येणाऱ्या 17 तारखेला जे आपली शिवजयंती आहे तिथीप्रमाणे त्याच दिवशी सकाळी 9 वाजता आपण नाटा कॉलेजपासून पूर्ण भुसावळ शहरात शिवशाही मोटर सायकल रॅली ठेवण्यात आलेली आहे. सकाळी 9 वाजता ते सुरुवात होईल नाटा कॉलेजपासून, तर ते पूर्ण गावात फिरून आपण टिंबर मार्केटच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिथे वंदन करून त्या रॅलीचा समारोप करण्यात येईल. तरी मी सर्व भुसावळवासियांना, सर्व शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती करतो हात जोडून की सर्वांनी मोटरसायकल घेऊन भगवा ध्वज लावून त्या वेळेचा भान ठेवावा आणि 9 वाजता सर्वांनी नाटा कॉलेजवर उपस्थित राहून सहकार्य करावा समितीला. जय शिवराय.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.